रामकृष्ण हरी. श्री शिवलीलामृत मराठी कथासार अध्याय अकरा. भद्रसेन महानंदा आख्यान आणि सुधर्म कथा. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्तीत मग्न असतात, शिवलीला श्रवण करतात आणि सदाशिवाचे पूजन करतात ते लोक धन्य होतात. सुत शौनाका शौनकादिकांना सांगत आहेत रुद्राक्षाचे महात्म्य. जे रुद्राक्ष धारण करतात त्यांच्या पुण्याला गणती नाही. तो साक्षात शंकरच, त्याचे दर्शनही तारक असते. प्रत्येक मनगटात बारा रुद्राक्ष धारण करावे. कंठात बस बत्तीस, मस्तकाभोवती चोवीस रुद्राक्ष बांधावे. एकशे आठ रुद्राक्षांची माळ गळ्यात, कंठात नेहमी धारण करावी. एकमुखी रुद्राक्ष फार महत्त्वाचा आहे, तो ऐश्वर देणारा आहे. पाच, सहा, आठ, चौदा मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात. रुद्राक्षावर जप केला तर सर्व मंत्र फलप्रद होतात. रुद्राक्षाचे पूजन केले तर शिवपूजनच घडते. रुद्राक्षाचा महिमा फार मोठा आहे. याविषयी एक इतिहास आहे, तो श्रवण करावा. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा एक राजा होता. तो प्रजेला फार प्रिय होता. न्यायी, चतुर पंडित होता, विवेकी होता. पूर्वपुण्याईनेच गुणी विद्वान व भाग्यवंत पुत्र त्याला प्राप्त झाला. भद्रसेन व त्याचा प्रधान शिवभक्त होते. त्यांना दोघांनाही पुत्र प्राप्त झाले. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव तारक असे होते. ते दोन्ही पुत्र सत्संगस्थ आवडणारे होते. दुर्जनांची संगती त्यांना आवडत नसे. त्या मुलांना अलंकार आवडत नसत. ते रुद्राक्ष माळाच घालून फिरत असत, भस्मधारण करीत असत आणि शंकर महादेवाचीच पूजा करण्यात त्यांना आनंद वाटत असे. भस्म फासून बसल्यानंतर त्यांना शिक्षा केली तरी ते दोघे ऐकत नसत. राजाला व प्रधानाला चिंता वाटू लागली. योगायोगाने पराशर ऋषींचे राजाकडे आगमन झाले. बरोबर आणखीही ऋषी होते. पराशर हे वसिष्ठांचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे जनक. या पराशरांनी पूर्वी राक्षसांचा मोठा संहार केला होता, कारण त्यांचा पिता शक्ती याला राक्षसांनी फार छळले होते. पुढे पुलस्त्य ऋषीने त्याची प्रार्थना करून काही राक्षसांना वाचविले. त्यात रावणादिक काही राक्षस वाचले होते. असे ते पराशर ऋषी भद्रसेनाचे कुलगुरू होते. ते येताच राजाने त्यांचे विनयपूर्वक स्वागत केले, आदर सत्कार केला आणि नंतर म्हटले, गुरुवर्य, हे दोन्ही कुमार सुधर्म आणि तारक विचित्रच वागतात. त्यांना विलास मुळीच आवडत नाहीत. ते फार विरक्त झाले आहेत. भस्म आणि रुद्राक्ष धारण करतात, कोणाशी बोलत नाहीत. पुढे राज्यकारभारात कसा काय भाग घेणार याची काळजी लागली आहे. त्यावेळेस पराशर म्हणाले, हे दोघे शिवभक्त कसे झाले ते सांगतो. पूर्वी काश्मीरमध्ये नंदीग्राम नगरात महानंदा नावाची सुंदर वेश्या राहत होती. ती महानंदा फार श्रीमंत होती. रत्नखचित अशी अनेक वाहने तिच्याजवळ होती.
मग ती एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करीत असे त्याला खरा पती मानित असे. तेथे दुसऱ्या कोणाचाही विचार करत नसे. मग द्वारावर इंद्र येता तरी तिने परत पाठविला असता. ती शंकराची अनन्य भक्ती करी, सोमवार करी, प्रदोष व्रत पाळी, शिवरात्रीला उपोषण जागरण करी, नेहमी अन्नछत्र चालवी, रोज बेलाची लाकोली वाहत पूजा करी, अभिषेक करवी, याचकांना इच्छेप्रमाणे दान देऊन संतुष्ट करी, श्रावण मासात कोटिलिंगार्चन करी. तिने एक कोंबडा व एक माकड घरात पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून त्यांना नाचायला शिकविले होते. नृत्याच्या खोलीत तिने एक शिवलिंग स्थापन केले होते. त्या प्राण्यांना त्यासमोरच नृत्य करायला ती शिकवत असे. तेथेच त्यांना बांधून ठेवीत असे. महानंदा शिवपुराण ऐके, नृत्य करी, श्रवण करी. ते नृत्य पाहत गायन ऐकत ती त्यांच्या अंगाला आणि कपाळावरती आपल्या हाताने विभूती लावी आणि तिच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडे. महानंदाची परीक्षा पाहावी म्हणून शंकर सौदागरांच्या वेशाने एकदा तिच्याकडे आला. त्याचे स्वरूप पाहून ती महानंदा तल्लीन झाली. तिने त्यांचे स्वागत केले आणि त्यांच्या एका अत्यंत हातातील कंकण हातातील कंकण तिने पाहिल्यानंतर ते कंकण काढले आणि तिच्या हातात घातले. त्यावेळी तिला फारच आनंद झाला. ती म्हणाली, हे कंकण पृथ्वीवर अगदी दुर्लभ आहे. मी ही दुर्लभ अशी बत्तीस लक्षणी नारी आहे. आजपासून तीन दिवस मी आपली अनन्य भावे सेवा करीन. सौदागर म्हणाला, मी शिवभक्त आहे. मजजवळ एक दिव्य शिवलिंग आहे. ते आता तीन दिवस तू सांभाळ. पण एक लक्षात ठेव, हे लिंग माझा जीव की प्राण आहे. ते तू भंग होऊ देऊ नको, हरवू नको. ते जर नष्ट झाले किंवा दग्ध झाले तर मी तात्काळ अग्निप्रवेश करीन. असे म्हणून त्याने एक लखलखीत शिवलिंग वस्त्रातून काढले आणि तिच्याजवळ दिले. तिला ते पाहताच ध्यानच लागले. मग तिने ते आपल्या नृत्यागारात नेऊन ठेवले. रात्र झाली. सौदागर महानंदा शयन करण्यास गेले. शिवाने तिची कसोटी पाहण्यासाठी आपल्या मायेने नृत्यशाळेस आग लावली आणि जिकडे तिकडे धावपळ सुरू झाल्यानंतर महानंदेला उठविले. उठ, आग लागली बघ. ती एकदम उठली आणि सर्वत्र आग पसरलेली होती. तेवढ्यात तिने कोंबडा आणि माकड याकडे धाव घेतली आणि त्यांची बंधने सोडून त्यांना मुक्त केले. त्यांचे प्राण वाचले, पण नृत्यागार जळून गेले. आग आटोक्यात आली. सौदागराने एकदम विचारले, अगं पण माझे शिवलिंग ते कोठे आहे? नृत्यागारातच ते ठेवले होते, भस्म होऊन गेले. शिव शिव शिव, आता मी काय करू? माझा केवढा अपराध झाला हा. असा म्हणत महानंदा ऊर पिटून आक्रोश करू लागली. तो सौदागर म्हणाला, आता मला अग्निप्रवेश केल्याशिवाय गत्यंतर नाही. त्या आत्मलिंगविना मी जगू शकत नाही. आणि महानंदा रडत असतानाच तिच्या वाड्यातील पेटलेल्या लाकडांचाच अग्नी प्रदीप्त करून त्याने ओम नमः शिवाय म्हणून एकदम गर्जना करत त्या अग्नीत उडी घेतली. महानंदा त्याची अनन्य सेवा तीन दिवस करणार होती. तो तिचा पती होता. आता जगून काय करावयाचे म्हणून तिनेही सर्व संपत्ती दान देऊन व रुद्राक्ष भस्म धारण करून शुभ वस्त्रे परिधान करून अग्नीत शिवनामाचा घोष करीत उडी टाकली. ती सती गेली. तो काय महान आश्चर्य घडले. एकदम त्या अग्नीची दाहकता नष्ट होऊन तेथे कैलासनाथ चंद्रमौली साक्षात प्रगटले. त्या दशभुज पंचमुख शिवाचे रूप दिव्य होते. ते म्हणाले, महानंदे, मीच सौदागर म्हणून आलो होतो. तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. तू वर माग. महानंदा म्हणाली, हे संपूर्ण नगर उद्धरून जावो. शंकराने तथास्तु म्हटले. तेथे एक अत्यंत विशाल विमान आले आणि त्यात माता बंधू यांसह सती महानंदा सर्व नागरिक यांना बसवून शिवाने कैलासास नेले. त्या शिवलोकात आधी व्याधी नाहीत, क्षुधा तृषा नाही, भेदबुद्धी नाही, षडविकार नाहीत, द्वंद्व दुःख नाही. महानंदा शिवलोकी गेली. तिने पाळलेले कोंबडा व माकड शिवभक्तीच्या प्रभावाने आता राजपुत्र आणि प्रधानपुत्र म्हणून जन्मास आले आहेत. पराशर पुढे म्हणाले, सुधर्म व तारक हे नावाप्रमाणेच तुमचा उद्धार करतील यात संशय नाही. तेव्हा भद्र भद्रसेन आपल्या प्रधानांसह पराशरांच्या पाया पडले. स्वतःला धन्य मानू लागले. त्यांनी पुन्हा प्रश्न केला, मला हा एवढा एकच पुत्र आहे. मोठ्या नवसाने जन्मला आहे. प्राणाहून प्रिय आहे. त्याचे भविष्य काय आहे? तो किती वर्ष राज्य करील? किती वर्ष जगेल? पराशर म्हणाले, मी सत्य सांगेन, पण तुम्हाला फार दुःख वाटेल. सर्व सभाजन दुःखी होतील. मी जर खरे बोललो नाही तर मूर्ख ठरेन, पण खरे बोलेन ते तुला विषाहून कड कडू वाटेल. भद्रसेन म्हणाला, सत्यच सांगा, अनुमान करू नका, मग आम्हाला दुःख होईल ते होवो. पराशर म्हणाले, आजपासून सात दिवसांनी सुधर्म या तुझ्या पुत्राला बारा वर्ष पूर्ण होतात. त्याच दिवशी त्याचा मृत्यू ठरलेला आहे. भद्रसेनावर जणू वज्राघात झाला आणि तो मूर्छित होऊन एकदम धरणीवरती कोसळला. सर्वजण हळहळ व्यक्त करू लागले. पराशरांनी राजास सावध केले व म्हटले, राजा, धैर्य धर, दुःख वाटून घेऊ नको. तुला मी सृष्टीतील एक परमरहस्याची गोष्ट सांगतो. ती ऐकलीस व हृदयाशी धरलीस तर तुझे दुःख दूर होईल. भद्रसेनाचे मन थोडे ताळ्यावर आले. पराशरांनी त्याला सृष्टीचा उत्पत्तिक्रम सांगितला. वेद कसे उत्पन्न झाले ते सांगितले व ते पुढे म्हणाले, चारी वेदांचे परम रहस्य त्याचे सार म्हणजे हा रुद्राध्याय होय. रुद्राध्याय महिमा. ह्या रुद्राध्यायापेक्षा गुह्य असे ज्ञान त्रैलोक्यात कोठेही नाही. यापेक्षा मोठे साधन नाही. हा संपूर्ण शिवरूप आहे.
जो हा रुद्राध्याय वाचतात, याची पारायण करतात, त्याच्या दर्शनाने सुद्धा लोक तरून जातात. ब्रह्मदेवाने एकांतात आपल्या सात पुत्रांना याचा उपदेश प्रथम केला. मग त्या ऋषींपासून संप्रदाय परंपरेने रुद्राध्याय ह्या भूलोकात आला. त्याहून अन्य जप व तप ज्ञान दुसरे नाही. जो रुद्राध्यायाचे संपूर्ण पठण आणि जप करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. एकेकाळी या रुद्राध्यायाची साधना एवढी वाढली की पुण्यवृद्धीने सर्वजण शिवलोकी जाऊ लागले. त्यामुळे यमाची पुरी ओस पडली. यमदूतांना कामच उरले नाही. हातातील पाश टाकून ते नुसतेच फिरू लागले. तेव्हा यमाने ब्रह्मदेवाकडे तक्रार केली. सृष्टीची मूळ व्यवस्था बिघडू नये अशी विनंती केली. तेव्हा ब्रह्मदेवाने अभक्ती नामक कृत्या निर्माण केली. ती अभक्ती कुतर्कवादी लोकांच्या मनात शिरली. त्यांची मत्सरी वृत्ती तिने वाढवली. शंकराचा द्वेष करावा असे त्यांना सतत वाटू लागले. त्यामुळे त्यांच्या हातून कुकर्मेही घडली. मग पुन्हा लोक मरणोत्तर यमलोकात जाऊ लागले. यम आपल्या दूतांना म्हणाले, जे शिवाचा द्वेष करतात त्यांना अल्पायुषी करा, त्यांचे नरकात हालहाल करा. जे की हरी आणि हर यात उच्च नीच भेद मानतील त्यांनाही नरकामध्ये टाका. ज्यांना रुद्राध्याय आवडणार नाही त्यांना तुम्ही कुंभीपाक नरकामध्ये छळावे. रुद्राचे अनुष्ठान करतील त्यांना दीर्घायुष्य द्यावे. एवढे सांगून पराशर म्हणाले, भद्रसेना, तू दहा सहस्र रुद्रावर्तने कर, शंकरावर अभिषेक कर. असे केले तर मृत्यू टळतो, नाहीतर शंभर घट स्थापन करून दिव्य तरूंच्या पल्लवांनी त्यातील रुद्राने अभिमंत्रित पाणी घेऊन तुझ्या पुत्रावर अभिचिंतन कर. सात दिवस रोज रुद्राची दहा सहस्र आवर्तने कर. पराशरांनी सांगितलेला उपाय ऐकून राजाने त्यांची स्तुती केली आणि वंदन केले. पराशरांनी त्याने सर्व विधीसह आचार्य नेमले आणि अनेक ब्राह्मण बोलावले. हजारावर ब्राह्मण जमले. सच्छील ब्राह्मणांनी आवर्तने सुरू केली. एक हजार घटांची स्थापना केली. त्यात मंदाकिनीचे जल भरले. घटात आम्रपल्लव घातले. रुद्रघोष सुरू झाला. सहा दिवस अनुष्ठान चालू होते. सातव्या दिवशीही अनुष्ठान चालू असता मध्यान्ह काळ आला. राजपुत्राचा मृत्यूचा काल येऊन ठेपला आणि तो एकदम मूर्छित पडला. काही वेळ त्याची हालचाल बंद पडली. राजा फारच घाबरून गेला. पण गुरु पराशरांनी त्याला अभय दिले. रुद्रमंत्राने पावन झालेले जल त्यांनी पुत्राच्या अंगावर सिंचन केले तेव्हा तो सावध झाला. तुला काय झाले होते, मूर्छा कशी आली, असे प्रश्न त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला, एक भयंकर कालपुरुष मला येथून घेऊन जात होता. ते चौघे पुरुष धावत आले. त्यांनी मला त्यांच्या हातून सोडविले. ते चौघेजण शिवासारखेच पंचवदन चतुर्भुज फार तेजस्वी होते. त्यांच्यापुढे त्या कालपुरुषाचे काहीही चालले नाही. मी लगेच सावध झालो.
भद्रसेन फारच हर्षित झाला. शंकराचा जय जयकार करू लागले. त्याने ब्राह्मणांना नमस्कार घातले. ते आनंदाने रडू लागले. देवांनाही गगनातून पुष्पवर्षाव केला. वाद्यांचे ध्वनी निनादू लागले. भद्रसेनाचा पुत्र अपमृत्यूतून वाचला. यामुळे सर्वजण आनंदाने शिवनामाचा गजर करू लागले. भद्रसेनाने होम यथाशास्त्र पूर्ण केला आणि अगणित द्रव्यदान केले. अगणित लोकांना अन्नदान केले. याचक असा कोणी उरला नाही आणि सर्व ब्राह्मणांनी मंत्राक्षता घेऊन देऊन राजाचे सपरिवार कल्याण चिंतले. उत्तमोत्तम आशीर्वाद दिले. त्यावेळी आणखीन एक आश्चर्य तेथे घडले. साक्षात देवर्षी नारद तेथे आले. त्यांचे महात्म्य काय वर्णावे. वाल्मिकी, व्यास, ध्रुव, प्रल्हाद जे हे ज्यांचे शिष्य त्या लोक त्रि त्रिलोकवंद्य नारदाचे आगमन झाले तेव्हा जणू गंगा काशीला आली. सुगंधवनात वसंत ऋतू आला. ते चौदा विद्या आणि चौसष्ट कला जाणणारे. त्यांनी नारदांची पूजा केली. त्यांना कुशल विचारले. पराशर आणि नारद परस्परांना भेटले. राजा म्हणाला, हे देवर्षी, आपण आपण या त्रिखंडात सर्वत्र संचार करणारे आहात. आपल्याला काही विशेष दिसले किंवा कळले तर सांगण्याची कृपा करावी. नारद म्हणाले, येताना वाटेत मी चार शिवदूत पाहिले. ते मृत्यूला हकलून नेत होते. तुझ्या पुत्राचा मृत्यू टळला हा रुद्राच्या अनुष्ठानामुळेच. धन्य धन्य. मी आणखीन असे पाहिले की शंकराने वीरभद्र या स्वतःच्या पुत्रालाच तुझ्या पुत्राच्या रक्षणार्थ पाठविले होते. वीरभद्र मृत्यूला म्हणत होता, तू कोणाच्या आज्ञेवरून सुधर्माला नेत आहेस? तुला रुद्राचा महिमा ठाऊक आहे ना? ह्याला दीर्घायुष्य आहे. तो सार्वभौम राजा होणार आहे. तेव्हा यमाने चित्रगुप्ताजवळ लेख पाहिला. त्यात बाराव्या वर्षी मृत्युयोग होता. तो रुद्रानुष्ठानाच्या पुण्याने टळला होता. तसे झाले तर रुद्र तर दीर्घायुष्य आणि राजयोग होता. अर्थात सुधर्माला यमलोकात नेणे योग्य नव्हते. यमाच्याही लक्षात आले. तेव्हा त्याने वीरभद्राची क्षमा मागितली आणि तो निघून गेला. नारद म्हणाले. राजाने नारदांना पुन्हा वंदन केले. नारद निघून गेले. त्यांच्या सांगण्यावरून राजाने सहस्र रुद्रावर्तने केली. मोठा उत्सव केला. शतरुद्र केला तर माणूस शतायू होतो. हा अकरावा अध्याय नित्य पठण करणारा अंतःकरणाने शिवासी जोडला जाईल. तो इथेच मुक्त होईल. त्याचे चरी चरणतीर्थ घेतले तर इतरही उद्धरून जातील. राजाने पराशर ऋषींना पुष्कळ धन देऊन संतुष्ट केले आणि सुधर्म तारक यांना आशीर्वाद देऊन नंतर पराशर ऋषीही निघून गेले. हे भद्रसेनाचे आख्यान जे वाचतील त्यांना दीर्घायुष्य व संतती प्राप्त होईल. त्यांना मरणोत्तर शिवलोकात गती प्राप्त होईल. एकदा वाचला तर सहस्र कपिला गायींचे दान केल्याचे पुण्य मिळेल.
शिवाचे लीलामृत पठण करणे लोकास दीर्घायुष्य देणारे आहे. भद्रसेनाने मुला भद्रसेनाने मुलाला राज्य दिले. तारक यास युवराजपद दिले. प्रधानाला बरोबर घेऊन राजा तप करण्यासाठी वनात निघून गेले आणि तेथे शिवाची उपासना करू करू लागले. हा अकरावा अध्याय एकादश रुद्रांचीच मूर्ती आहे. त्याच्या पठणाने अकरा रुद्र केलेले संतुष्ट होते. हा कल्पतरू इच्छित फळ देणारा आहे. मृत्युंजयाचा जप व या अध्यायाचा पाठ यांनी ग्रहपीडा, पिशाच बाधा, दारुण व्याधी याची बाधा होत नाही. यावर अविश्वास ठेवणारा अल्पायुषी होतो. याची निंदा करेल त्याला स्पर्शही करू नये. त्याचा जन्म व्यर्थ आहे. त्याच्याशी भाषणही नको. त्याला घरी आणू नये. त्याच्या घरीही जाऊ नये. या अध्यायाचे नित्य वाचन करावे. शिवलीला अमृत ग्रंथ संपूर्ण वाचणे जमले नाही तर हा एकच अध्याय पूर्ण कल्याणकारक आहे. नित्य पठण करणारा रुद्रानुष्ठान करणाराच जाणावा. श्रीधराला स्वामी ब्रह्मानंद गुरु हे शिवरूपच आहेत. तेच आनंदाचे अक्षय निधान आहेत. स्कंदपुराण ब्राह्मोत्तरखंड शिवलीलामृताचा अकरावा अध्याय श्रोते नित्य श्रवण करत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.